यवतमाळ पोलीस विभागातील 3 पोलीस कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यात आलं आहे. त्यापैकी 2 पोलीस कर्मचाऱ्यांनी रेती तस्करांकडून पैसे उकळल्याचं उघडकीस आल्यामुळे तसंच एका पोलीस कर्मचाऱ्यांना कर्तव्यावर असताना मद्यधुंद अवस्थेत जिल्हाधिकारी कार्यालयात गोंधळ घातला होता. पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड यांच्या धडक कारवाईमुळे पोलीस विभागात खळबळ उडाली आहे.
प्रसाद जोगळेकर, पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर कांबळे आणि मुकुटबन पोलीस ठाण्यात कार्यरत पोलीस कर्मचारी संदीप कुंभारे अशी निलंबित पोलिसांची नावं आहे. पोलीस कर्मचारी प्रसाद जोगळेकर यानं काही दिवसांपूर्वी मद्यप्राशन करून जिल्हाधिकारी कार्यालयात कर्तव्यावर असताना गोंधळ घातला होता. त्यामुळे त्याच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. तर मुकुटबन पोलीस ठाण्यात कार्यरत पोलीस उपनिरीक्षक हे सहकारी पोलीस कर्मचाऱ्याच्या मदतीनं वाळू तस्करांकडून अवैध वसुली करत असल्याची तक्रार पोलीस अधीक्षकांकडे आली. ही तक्रार गांभीर्यानं घेत पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड यांनी तपास करून पोलीस खात्याची बदनामी करणाऱ्या या 3 पोलिसांना निलंबित केलं. पोलीस अधीक्षकांच्या कारवाईनं विभागात खळबळ उडाली आहे.